जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, मराठा समाजाला जे काही आरक्षण देण्यात आलेलं आहे तर त्या आरक्षणानंतर मराठा समाजाचं सर्टिफिकेट ऑनलाईन कशा पद्धतीने काढायचं याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याच्यामध्ये जे काही आपण नॉन क्रिमिलेअर काढत असतो तर नॉन क्रिमिलेअर काढत असताना एस ई बी सी अंतर्गत तुम्हाला पार्ट ए आणि पार्ट बी असं एक नॉन क्रिमिलेअर आपल्याला मिळत असतं. त्याच्यामध्ये जो काही पार्ट ए असेल तर तो जातीचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावं अशा पद्धतीच्या या ठिकाणी सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आपण ऑनलाईन या ठिकाणी मराठा समाजाचं प्रमाणपत्र कशा पद्धतीने अप्लाय करायचं, त्याच्यासाठी कोणकोणत्या डॉक्युमेंटची आपल्याला गरज असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघू. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटू शकतात. मित्रांनो, जर समजा समजा तुम्हाला काही सपोर्टची गरज असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जॉईन करू शकतात. जॉईन केल्यानंतर जी काही नॉमिनल फीज आहे तर ती फीज पेड केल्यानंतर तुम्हाला वैयक्तिक या ठिकाणी सपोर्ट करण्यात येईल की तुम्हाला सर्टिफिकेट कशा पद्धतीने काढायचं, त्याच्यासाठी आवश्यक कोणकोणत्या कागदपत्रांची गरज असणार आहे. सर्वात आधी जे काही व्ही एल ई आहेत तर त्या व्ही एल ई म्हणजे जे काही आपले सरकार सेवा केंद्र चालवतात, महाऑनलाईनचं जे काही पोर्टलवरून दाखले काढून देतात, त्यांनी आधी त्यांचं पोर्टल लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी जे काही नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटचं ऑप्शन आहे तर त्या नॉन क्रिमिलेअरच्या सर्टिफिकेटच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी भाषा बदलून घ्यायची. भाषा बदलल्यानंतर आता ज्या व्यक्तीचं तुम्हाला मराठा सर्टिफिकेट काढायचं आहे, मराठा जातीचं सर्ट प्रमाणपत्र काढायचं आहे, त्या व्यक्तीची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी फिलअप करावी लागेल. फॉर्म अतिशय सोपा आहे. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने आपण नॉन क्रिमिलेअरचा प्रमाणपत्रासाठी अर्ज करत असतो त्याच पद्धतीने संपूर्ण माहिती या ठिकाणी भरून घ्यायची. जर समजा तुमचा ज्या मुला उमेदवाराची म्हणजे ज्या कॅन्डिडेटचं तुम्ही मराठा समाजाचं प्रमाणपत्र काढणार आहात तर त्याच्यासाठी जर त्याचं वय अठरा वर्ष जरी पूर्ण नसेल तरी देखील एक नंबरचा जे जो काही कॉलम आहे ॲप्लिकेश ॲप्लिकंट डिटेल्समध्ये तर याच्या याच्यामध्ये एक नंबरच्या कॉलममध्ये त्या व्यक्तीची माहिती संपूर्ण भरायची. आधी त्याचं इंग्लिशमध्ये नाव टाकून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर ॲटो मराठीमध्ये नाव येतं, त्याच्यानंतर सेकंड नंबरच्या कॉलममध्ये त्याच्या वडिलांचं संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे, ते देखील इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, नंतर मराठीमध्ये त्या ठिकाणी ते नाव येत असतं. आता संपूर्ण नाव टाकल्यानंतर पुढं गेल्यानंतर जी काही त्या आपला जो काही बेनिफिशियरी आहे तर त्या बेनिफिशियरीची जन्मतारीख टाकून घ्यायची. जन्मतारीख टाकल्यानंतर ॲटो त्या ठिकाणी वय आलेलं असतं, त्याच्यानंतर जेंडर ॲटो आलेलं असतं. आता पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो काही मोबाईल नंबर आहे तर तो मोबाईल नंबर टाकावा लागणार आहे. आता मोबाईल नंबर तुम्ही त्या व्यक्तीचा टाका किंवा तुम्ही स्वतःचा टाका, काही प्रॉब्लेम नसतो. शक्यतो करून तुम्ही स्वतःचा मोबाईल नंबर टाकल्यामुळे तुम्हाला जे काही दाखल्याचं स्टेस टे स्टेटस आहे तर ते स्टेटस तुम्हाला या ठिकाणी कळू शकतं. त्याच्यामुळे स्वतःचा मोबाईल नंबर देखील तुम्ही या ठिकाणी टाकू शकतात.
त्याच्यानंतर ॲड्रेस डिटेल्स, ॲड्रेस डिटेल्समध्ये आता ज्या गोष्टींना स्टार देण्यात आलेले आहेत तेवढेच तुम्ही कॉलम फिलअप केले तरी चालतात. आता ॲड्रेसच्या ठिकाणी तुम्ही तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्याच्यानंतर तालुका निवडायचा आहे, नंतर तुमचं जे काही विलेज आहे, जे काही गाव आहे तर ते गाव निवडायचं आहे आणि पिनकोड नंबर टाकायचा आहे. संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप तुम्ही या ठिकाणी भरून घ्यायची. जर समजा तुम्ही व्ही एल ई नसणार आणि तुम्ही जर डायरेक्टली स्वतः अर्ज करायची तुमची तयारी असेल तर तुम्ही आपले सरकार पोर्टलवरती जाऊन स्वतःचं एक रजिस्ट्रेशन करून घेऊ शकतात आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर देखील सेम प्रोसेसने तुम्ही हा फॉर्म तेथे देखील भरू शकतात आणि तुम्ही स्वतः घरी बसून देखील तो दाखला काढू शकतात. आता या ठिकाणी जे काही बेनिफिशरीशी रिलेशन आहे तर ते सेल्फ निवडायचे, कारण आपण एक नंबरच्या कॉलममध्ये सेल्फ या ऑप्शनवरती क्लिक केलं म्हणजे ज्या व्यक्तीचा आपल्याला मराठा समाजाचं प्रमाणपत्र काढायचं त्या ठिकाणी सेल्फ निवड नाव स्वतःचं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे इथं बेनिफिशरीचं जे काही रिलेशन आहे त्या ठिकाणी सेल्फ निवडायचं आहे. त्याच्यानंतर कास्ट जे असेल ते कास्टच्या कॉलममध्ये आपण मराठा निवडायचे. मराठा निवडल्यानंतर पुढं तुम्हाला वॅ जे काही व्हॅलिडिटी ड्युरेशन आहे तर ते देण्यात आलेलं असतं, तर ते देखील तुम्ही बघू शकतात. आता मराठा निवडल्यानंतर तुमचा ॲटो कॅटेगरी त्या ठिकाणी ए सी बी सी आलेलं असतं. त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण माहिती ॲटो आलेली असेल, तुम्ही तुमची जी काही बाकीची माहिती आहे तर ती बाकीची माहिती तुम्ही पुढं भरायची. आता पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर जसं आपण नॉन क्रिमिनलला नो करतो त्याच पद्धतीने जे काही म्हणजे तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामधून काही स्थलांतरित झालेले आहात का, असाल तर येस करा, नसाल तर नो या बटनवरती क्लिक असू द्या. असाल तर जर समजा तुम्ही येस केलं तर येस केल्यानंतर तुम्ही आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये होते, त्याच्यानंतर तुमचं कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थलांतर झाले ती माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकावी लागेल. त्याच्यामुळे जर समजा तुम्ही स्थलांतरित झालेले नसणार तर त्या ठिकाणी नो या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता नो या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपण पुढं गेल्यानंतर जर बघितलं तर स्टेप बाय स्टेप नंतर तुम्हाला तुमच्या जो काही ॲप्लिकंट आहे तर ॲप्लिकंटच्या फादर्स डिटेल्स त्या ठिकाणी फिलअप करावे लागतील. त्याच्यामध्ये वडिलांचं नाव ऑलरेडी आलेलं असतं, त्याच्यामध्ये फक्त त्यांचा जो काही पत्ता आहे तर तो पत्ता त्या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागणार आहे. आता मराठा समाजाचं प्रमाणपत्र काढत असताना जे काही नॉन क्रिमिनलला तुम्हाला डॉक्युमेंट लागतात ते सेम डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी लागतील. स्वतः वडिला स्वतःचा वडिलांचा आजोबांचा या ठिकाणी एल सी किंवा आता मुलाचा जर समजा एल सी नसेल, जन्मदाखला असेल किंवा बोनाफाईड असेल तर ते तुम्ही अपलोड करू शकतात. वडिलांचा एल सी अपलोड करू शकतात आणि आजोबांचा एल सी अपलोड करू शकतात. आता याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक शंभर रुपयाचं त्या ठिकाणी स्टॅम्प करून द्यावा लागतो ॲफिडेविटच्या स्वरूपात, तर तो स्टॅम्प तुम्हाला बाकी डॉक्युमेंटच्या ठिकाणी अपलोड करावा लागतो. आता जर आपण विचार केला तर बऱ्याच ठिकाणी आपण जर आता स्टॅम्पचा उल्लेख केला तर आपल्याला सांगणे आपल्याला रिप्लाय येऊ शकतो किंवा आपल्या मनात एक प्रश्न निर्माण होऊ शकतो की स्टॅम्प तर श कुठलेही शुल्क न घेता या ठिकाणी दाखला काढण्यात येणार होता, मग स्टॅम्पची गरज आता या ठिकाणी का लागते? तर त्या ठिकाणी स्टॅम्प तुम्हाला करून द्यावा लागेल. अजून तरी पूर्णतः त्या गोष्टीवरती निर्णय न जा होऊ शकल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला शंभर रुपयाचा स्टॅम्प करून द्यावा लागेल ॲफिडेविट स्वरूपात, जनरल ॲफिडेविटमध्ये, आणि त्या ठिकाणी तुम्हाला तो अपलोड करावा लागेल. आता स्टेप बाय स्टेप तुम्ही संपूर्ण फॉर्म जसा नॉन क्रिमिलेअरचा भरतात तशी बाकीची माहिती या ठिकाणी भरायची. ज्या गोष्टीला स्टार देण्यात आलेले त्या तेवढ्या गोष्टींवर फोकस करायचा, बाकी कॉलम तुम्ही सोडून देऊ शकतात. आता रिझनच्या ठिकाणी तुम्ही निवडायचे एज्युकेशन. एज्युकेशनसाठी तुम्ही काढत असणार तर एज्युकेशन किंवा दुसऱ्या काही रिझनसाठी तुम्ही काढत असणार तर ते रिझन निवडायचे. नंतर do you want affidavit no करायचं आहे. त्याच्यानंतर ॲक्सेप्टवर क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. आता जसे आपण प्रोसीड बटनवर क्लिक करतो आपण या पेजवरती येतो. इथं आपण आता आपले संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहेत. डॉक्युमेंटमध्ये तुम्ही मुलाचं बोनाफाईड किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा त्याचं जर समजा जन्म दाखला असेल तर ते अपलोड करू शकतात. त्याच्यानंतर वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, आजोबांचा शाळा सोडल्याचा दाखला, हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही स्टेप बाय स्टेप अपलोड करून घ्यायचे आहेत. आता मी पूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. याच्यामुळे जनरली तुम्ही टाक जे काही व्ही एल ई आहेत तर ते व्ही एल ई या ठिकाणी दाखला टाकत असतात, त्याच्यामुळे त्यांनी संपूर्ण document step by step upload करून घ्यायचे आहेत. अपलोड केल्यानंतर ज्यावेळेस आपण फायनल कंटिन्यू बटनवरती क्लिक करतो त्याच्यानंतर जो काही बेनिफिशरी आहे तर ते बेनिफिशरीचा फोटो अपलोड करायचा आहे आणि पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट करत असताना जे काही पेमेंट असेल तर पेमेंट केल्यानंतर जी रिसीट त्या ठिकाणी जनरेट होईल तर रिसीटची प्रिंट काढायची आणि ती प्रिंट जे काही तुमच्याजवळ डॉक्युमेंटचे झेरॉक्स कॉपी असतील त्या झेरॉक्स कॉपीवरती ती प्रिंट लावायची आणि ती प्रांत ऑफिसला सबमिट करायची. साधारणतः एक दहा ते पंधरा दिवसानंतर तुमचं सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन मिळत असतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.